मुंबईत काँग्रेस कार्यालयाची तोडफोड ही भाजपनं पोसलेल्या गुंडांनी केली अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. तर हल्लेखोरांनी काँग्रेस कार्यालयावर दगडफेक आणि शाईफेक केल्याचा आरोपही वडेट्टीवारांनी केला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेली तोडफोड ही निंदनीय आणि लोकशाहीला काळीमा फासणारी आहे अशी टीका काँग्रेस नेते नितीन राऊतांनी केली आहे. तर ही घटना लोकशाही विरोधी असल्याचंही राऊत म्हणाले. मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर झालेल्या हल्ल्यावर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस कार्यालयावर झालेला भ्याड हल्ला असून त्याचा मी निषेध करते असं वक्तव्य वर्षा गायकवाड यांनी केलं आहे. दुसऱ्या पक्षाच्या कार्यालयात जाऊन तोडफोड करणं हा अतिरेक असून याचा निषेध झाला पाहिजे अशी प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिली आहे. या गुंडाराज प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर द्यावं असं जयंत पाटील म्हणाले. मुंबई काँग्रेस कार्यालयावर झालेला हल्ला हा मनुवादी मानसिकतेचा असून भाजपची संविधान विरोधी मानसिकता पुन्हा समोर आली असा हल्लाबोल काँग्रेस आमदार ज्योती गायकवाड यांनी केलाय. अमित शहांचं प्रकरण भरकटवण्यासाठी भाजपचं असे हल्ले करत असल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. परभणी आणि बीड प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज उत्तर देणार आहेत. सकाळी 11 वाजता विधानसभेत फडणवीस या प्रकरणावर उत्तर देतील. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात हत्या होत असून महाराष्ट्राचा बिहार होत असल्याची टीका विजय वडेट्टीवारांनी केली आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस दबावात असून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीनं अटक करा, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. राजकीय नेत्यांच्या दबावात पोलीस तपास करत आहेत का असा संतप्त सवालही जरांगेंनी केलाय. सूर्यवंशी हत्या प्रकरणावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे. राज्यात गुन्हेगारांवर कायद्याचा धाक राहिला नाही आणि कायदा हा फक्त पुस्तकात आहे का असा संतप्त सवाल त्यांनी केलाय. तसंच राज्यात गृहमंत्री कोण आहे हे देखील स्पष्ट करावं असा टोला देखील त्यांनी लगावलाय. सांगलीमध्ये ते बोलत होते. परभणीतील घटनेचा आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा आरपीआयचे अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी निषेध केलाय. दरम्यान पंतप्रधान मोदींनी अमित शहांना मंत्रिमंडळातून तडीपार करावं अशी मागणी करण्यात आली आहे. अमित शहा हे बाळासाहेबांमुळे मंत्रिमंडळामध्ये बसू शकले, त्यांनी आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करायला नको असंही ते म्हणाले. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. नागपूरमध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, त्यात हा निर्णय घेण्यात आलाय. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 35,000 कोटींच्या पुरवणी मागण्यांना मंजुरी देण्यात आली आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करा अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पियुष गोयलांकडे केली आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी त्यांनी केंद्राला पत्र लिहिलंय. अजित पवारांना काही लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात, मात्र माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही कधीतरी मुख्यमंत्री व्हाल अशी इच्छा मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केली आहे. विधानसभेमध्ये ते बोलत होते.
दादा, काही लोक
कर्नाटकचे काँग्रेस आमदार लक्ष्मण सवदी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर सीमा भागातील मराठी समाज संतप्त झालाय. सवदी यांचा अभ्यास कमी असून त्यांनी अभ्यास करून वक्तव्य करावं अशी टीका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. मुंबईत वंचित बहुजन आघाडीनं अमित शहांविरोधात आंदोलन केलंय. बीएमसी समोर वंचितकडून अमित शहांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. या आंदोलनात प्रकाश आंबेडकरही सहभागी झाले. अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्याप्रकरणी प्रकाश आंबेडकरांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदींनी अमित शहांच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. अमित शहांनी आंबेडकरांबद्दलच्या केलेल्या वक्तव्याचा समाजवादी पार्टीच्या खासदारांनी निषेध केलाय. तर याप्रकरणी भाजपनं माफी मागावी अशी मागणी खासदार डिंपल यादव यांनी केली आहे. तसंच भाजप आंबेडकरांच्या तत्वांच्या विरोधात आहे असा आरोपही त्यांनी केलाय. मावळमध्ये आंबेडकरी संघटनेच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, भाजपनं पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये भाजपचे खासदार भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर अमित शहा यांचा पुतळा जाळण्यात आला. अमित शहांनी आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा कार्यकर्त्यांनी निषेध केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या विधानावरून कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. दरम्यान बिंदू चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून भाजपविरोधात निदर्शनं केली. यावेळी उपनेते संजय पवार आणि नेते विजय देवणे उपस्थित होते. वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ अमित शहांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. आंदोलनावेळी अमित शहांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत निषेध नोंदवण्यात आला. संसदेतील धक्काबुक्की प्रकरणी दिल्ली पोलिसांनी एफआयआर नोंदवला. यामध्ये खासदार राहुल गांधींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल गांधींनी केलेल्या धक्काबुक्कीत आपले 2 खासदार जखमी झाल्याचा आरोप भाजपनं केलाय. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी लोकसभा अध्यक्षांना पत्र लिहिलंय. संसदेत प्रियंका गांधी व मल्लिकार्जुन खरगेंना धक्काबुक्की केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसंच याबाबत आपल्याकडे व्हिडिओ पुरावे असल्याचंही त्यांनी पत्रामध्ये म्हटलंय. राहुल गांधींनी मला धक्काबुक्की केली असा गंभीर आरोप भाजपच्या महिला खासदार कोन्याक यांनी केलाय. याप्रकरणी राज्यसभेच्या अध्यक्षांकडे तक्रार केल्याचंही त्यांनी सांगितलं. इंडिया आघाडीच्या आंदोलनादरम्यान भाजप खासदार प्रताप सारंगी जखमी झालेत. काँग्रेस खासदार राहुल गांधींनी त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सारंगी यांना फोन करून त्यांची तब्येतीची विचारपूस केली आहे. संसदेच्या पवित्र सदनात धक्काबुक्की होणं ही अशोभनीय गोष्ट आहे अशी टीका शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांनी केली आहे. जे घडलं ते चुकीचं असल्याचंही वायकर म्हणाले. सत्ताधाऱ्यांना धक्काबुक्कीच्या आरोपावर काँग्रेस खासदार प्रियंका गांधींनी प्रत्युत्तर दिलंय. अमित शहांना वाचवण्यासाठी हे नाटक होत असल्याचा आरोप प्रियंका गांधी यांनी केलाय.
लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता डिसेंबरमध्ये मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत विधानसभेत घोषणा केली आहे. अधिवेशनानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता देणार असल्याचं फडणवीस म्हणाले. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी GMRT प्रकल्पाच्या आक्षेपामुळे Pune Nashik semi high speed railway प्रकल्प रद्द करण्यात आल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे खासदार अमोल कोल्हेंनी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांना तात्काळ पत्र पाठवून GMRTच्या शास्त्रज्ञांनी पुणे नाशिक रेल्वेच्या आक्षेपावर तांत्रिक उपाय योजावेत अशी मागणी केली आहे. पुण्यातील लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकोबांचं नाव देण्याची शिफारस करण्यात आली आहे. राज्य शासनानं केंद्र शासनाला शिफारस केल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. मुंबईतील बोट दुर्घटनेत नाशिकच्या पिंपळगावातील एकाच कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात राकेश आहिरे यांच्या पत्नी हर्षदा आणि 7 वर्षीय मुलगा याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मुंबईतील बोट दुर्घटनेनंतर प्रशासन खडबडून जागं झाले. अलिबागच्या मांडवा जेटीवर जलप्रवाशांची सुरक्षा तपासून पाहिली जात आहे. प्रत्येक प्रवाशाला लाईफ जॅकेट अनिवार्य करण्यात आलं असून बोटीत सुरक्षा बचाव प्रतिनिधी देण्यात आले. उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वांद्रे पूर्वचे आमदार वरुण सरदेसाई यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. वरुण सरदेसाई यांच्या मतदारसंघात सरकारी वसाहतीतील कर्मचाऱ्यांची निवासस्थानं आहेत. त्या प्रश्नांसंदर्भात सरदेसाईंनी फडणवीसांशी चर्चा केली आहे. स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहिलंय. उसाच्या FRP प्रकरणाची सुनावणी का लांबत आहे असा सवाल शेट्टींनी उपस्थित केलाय. तर संबंधित न्यायाधीशांना या विषयांचं गांभीर्य नसल्याचं त्यांनाही ऊस उत्पादकांप्रमाणे 3 टप्प्यात पगार द्यावा अशी विनंती शेट्टींनी मुख्य न्यायाधीशांना केली आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आसूड मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात यावी तसंच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस आमदार लक्ष्मण सवदी यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सवदी यांच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन केलंय. लक्ष्मण सवदी यांचं डोकं थाऱ्यावर आहे का असा संतप्त सवाल उपस्थित करण्यात आलाय. दिल्लीत फटाक्यांच्या विक्रीवर 1 वर्षासाठी बंदी घालण्यात आली आहे. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये भारतीय सैनिकांनी दहशतवाद्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भारतीय सैन्याच्या हल्ल्यात 5 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलंय, तर चकमकीत लष्कराचे 2 जवान जखमी झाले. सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील ऑक्सिजन पाईप चोरी प्रकरणी स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटनेनं आंदोलन केलंय. उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी, रुग्णालयात कायमस्वरूपी होमगार्ड नेमणूक करावी, ऑक्सिजन प्लांट उभारणी प्रकरणाची चौकशी करावी या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मुंबईची हवा खालावलेली आहे, त्यामुळे हवेची गुणवत्ता वाईट ते अतिवाईट श्रेणीमध्ये नोंदवण्यात आली आहे. तसंच थंड हवेत प्रदूषके साचून राहत आहेत.
भुजबळ आणि पडळकरांना राज्य मंत्रिमंडळातून वगळल्यानं पुण्याच्या इंदापूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदवला आहे. ठाण्यातील सर्व कर संकलन केंद्र सुट्टीच्या दिवशी सुरू राहणार आहेत. मालमत्ता कर वसुलीची कारवाई अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिक त्यांचा मालमत्ता कर प्रभाग कार्यालयामध्ये येऊन भरतायत. यासाठी कर संकलन केंद्रे दररोज सुरू ठेवण्यात येणार आहेत. तसंच सर्व करदात्यांना मालमत्ता कर भरण्याचंही आवाहन केलंय. अकोला शिवशाही बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झालाय. मात्र चालकानं प्रसंगावधान राखून परिसरातील भिंतीला धडक दिली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. बारामतीत शिकाऊ पायलटचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. 9 डिसेंबरला झालेल्या कारच्या अपघातात 2 पायलट ठार झाले होते, तर दोघांची प्रकृती गंभीर होती. त्यापैकी चेष्टा बिश्नोई हिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तिने मृत्यूनंतर 8 जणांना अवयवदानही केलंय. मुंबईतील नीलकमल बोट दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढलाय. बोट दुर्घटनेत आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू झालाय. नौदलाची बोट धडकल्यानं प्रवासी बोट उलटली होती. वाशिमच्या मालेगावमध्ये ट्रक चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षाला धडक दिली. यामुळे ट्रकसह रिक्षा ट्रॅव्हल्सच्या ऑफिसमध्ये शिरल्याचा प्रकार समोर आलाय. यात रिक्षामध्ये बसलेले 3 जण जखमी झालेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. नागपुरातील कपिलनगरमध्ये दरोडेखोरांनी एका कुटुंबातील 5 सदस्यांना शस्त्राचा धाक दाखवून 5 लाखांची रोकड आणि सोन्याचे दागिने आणि 6 मोबाईल लुटलेत. आरोपींनी कुटुंबातील राजेश पांडे यांना बंधक बनवून आपल्या स्कॉर्पिओ गाडीतून घेऊन गेले. त्यानंतर त्यांना रिंग रोडवर सोडून पोबारा केला. पोलिसांनी कारसोबत सर्व फोन जप्त केले असून तपास सुरू आहे. मालेगावमध्ये मंत्री दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे यांचा गो तस्करांच्या वाहनानं अपघात केलाय. आविष्कार भुसे आपल्या मित्रांसह मालेगावमध्ये परतत असताना हा अपघात झालाय. यावेळी संशयित गो तस्करांनी भुसेंच्या गाडीला ओव्हरटेक करत त्यांच्या गाडीचा बोनेटवर रॉडनं हल्ला केलाय. गोरगरीब आदिवासींना पैशांचं आमिष दाखवून धर्म परिवर्तन करण्याचा ख्रिश्चन धर्मगुरूंचा कार्यक्रम हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी उधळलाय.
कोणी जेवायचं नाही, चला. लाजा वाटायला पाहिजे हिंदूचे लोक असून तुम्ही.
नांदेडच्या आदिवासी तालुक्यातील किनवटमध्ये ही घटना घडली.
काय जेवू देत नाही, काय जेवायचं नाही, चला.
पोलिसांनी पादरीसह 5 जणांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय.
नाही नाही, जेवायची काय गरज नाही. खाल्ल्यावर त्यांचा काय मी ठेवतो. चला चला घरी चला.
रायगड जिल्ह्यात भातशेतीला अच्छे दिन आलेत. कृषी विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यात यंदा सरासरी प्रति हेक्टरी 30 क्विंटल भाताचं उत्पादन होईल असा अंदाज व्यक्त केला गेलाय. गेल्या 20 वर्षात भाताचं क्षेत्र 35,000 हेक्टरनं घटलंय, तरी वेगवेगळ्या कारणांनी भाताची उत्पादकता टिकून राहिली आहे. येवल्याच्या मिरचीला युरोपात प्रचंड मागणी मिळते, त्यामुळे देवठाणमधले शेतकरी बाबासाहेब पवारांनी आरमार जातीच्या मिरचीची लागवड केली आहे. 3 एकरातील या मिरचीतून तब्बल 15 लाखांचा नफा मिळालाय. यापुढेही मिरचीच्या भावात तेजी राहिल्यास आणखी 14 ते 15 लाखांचा नफा शेतकऱ्याला अपेक्षित आहे.